सीआयडी पथकाकडून बीडच्या नांदूर फाटा येथील तिरंगा हॉटेल मालकाची चौकशी करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कट याच हॉटेलमध्ये रचल्याचा संशय पोलिसांना आहे. बीड जिल्ह्यातील नांदूर फाट्याजवळ तिरंगा हॉटेल आहे. 8 तारखेला आरोपींनी याच तिरंगा हॉटेलवरती कट रचल्याचा संशय आहे आणि 13 जानेवारीला सीआयडीच्या पथकानं या हॉटेल मालकाची चौकशी केली. या हॉटेलचा आढावा आणि हॉटेल मालकाची चौकशी सध्या करण्यात येते आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्येचा कट याच ठिकाणी रचला गेल्याचा संशय आहे. आणि दरम्यान हॉटेल मालकाची बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूया.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता नवीन नवीन खुलासे जे आहेत ते होताना दिसत आहेत. आज आपण या हॉटेलच्या बाहेर आहे, ते तिरंगा हॉटेल आहे आणि बीड केज रोडवरचं हे हॉटेल आहे. याच ठिकाणी संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट जो आहे तो आखल्याचं तपासामध्ये पुढे आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या हॉटेलचे मालक असणार आहेत. कशा पद्धतीचा कट होत आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, त्या दिवशी हे सगळेच आरोपी जे आहेत तुमच्या हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केलं, कशा पद्धतीचे वर्तन होतं त्यांचं, कशा पद्धतीने कुठं बसले होते, काय जेवायला त्यांनी हे केलं?
काही नाही, आले आणि जेवण करून गेले. हा.
किती जण होते साधारणपणे हे सगळे?
ते 6-7 जण होते.
6-7 जण होते.
हो.
तुम्हाला कधी कळलं की हे ह्या गुन्ह्यातले आरोपी आहेत वगैरे, याची माहिती कधी तुम्हाला मिळाली?
ज्या वेळेस सीआयडीचे साहेब लोक आले त्यावेळेस कळालं आम्हाला.
हा.
हा.
काय विचारलं सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला?
काही नाही, त्यांना रेकॉर्डिंग विचारली.
हा.
हा.
कशा पद्धतीचे काय तुमच्याकडून घेऊन काय गेले, माहिती किती लोक होते, काय अशा पद्धतीचे विचार?
ते 13 तारखेला आले होते.
हा.
तर 13 तारखेला त्यांनी मोबाईल टीव्ही मध्ये कॅमेऱ्यामधली रेकॉर्डिंग बघितली.
हा.
हा. तर एक 20 दिवसाची रेकॉर्डिंग होती ना त्याच्यामध्ये.
बरं, बॅकअप 20 दिवसाचा.
हा. हा, 20 दिवसाचं होतं, तर त्यांना 24 तारखेपर्यंत पाठीमागलं सापडलं.
तुम्हाला असं वाटलं की हे या इतक्या मोठ्या हत्याकांडातले आरोपी आपल्या हॉटेलवर बसून कट करतात, असं काही त्यावेळेस वाटलं का?
नाही नाही, भरपूर कस्टमर असते त्याच्यामुळे काही नाही, आम्हाला माहिती नाही, काही नाही.
उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.